नवरात्र उत्सव म्हणजे आधिमाया शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर. आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपण नवदुर्गेच्या नऊ रूपांचा आपण पूजन करतो अगदी मनापासून. तर आता नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस होतोय चालू आणि या नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा माताची आपण पूजा करतो. नवदुर्गेचं हे चौथं रूप आहे माता कुष्मांडा. आणि या कुष्मांडा मातेची रहस्यमय अशी माहिती आज आपण ऐकणार आहोत. अतिशय रहस्यमय माहिती की संपूर्ण या विश्वाला निर्माण मातेनं कसं केलं. एवढंच नाही तर ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांना निर्माण करणारी माता ही कुष्मांडा माता आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा. देवी कुष्मांडा मातेची सेवा मनापासून केली, नामस्मरण केलं या चौथ्या दिवशी दुःख दारिद्र्य तर जातच, धनसंपत्ती आपल्याकडे येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आरोग्य मिळतं. कितीही भयानक मोठा आजार झाला असेल आणि कुष्मांडा देवीची सेवा मनापासून जर केली तो आजार बरे करण्याची ताकद माता कुष्मांडा देवीमध्ये आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा, कारण मातेला स्तुती जास्त आवडते. आणि देवी कुष्मांडा मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तर चला सुरुवात करू आपण. तर मित्रांनो, नवरात्रीच्या दिवशी माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. माता कुष्मांडा देवीला आठ भुजा आहेत. मातेच्या सात हातामध्ये वेगवेगळी शस्त्र आहेत. कमंडल आहे, धनुष्य आहे, बाण आहे, कमलपुष्प, अमृत कलश, चक्र आणि गदा हे साती हातामध्ये. आणि मातेच्या आठव्या हातामध्ये सर्व सिद्धी देणारी रुद्राक्षाची माळ आहे, सर्व सिद्धी देणारी. आणि कुष्मांडा माता वाघावर बसलेली, वाघ आहे त्या ठिकाणी वाहन. त्याचं कारण आपल्या भक्तांना निर्भयतेचा आभास त्या ठिकाणी माता देते. माता कुष्मांडा देवीची पूजा केल्यानं सर्व सुखांची प्राप्ती होते, फक्त विश्वास पाहिजे. कुष्मांडा या शब्दाचा अर्थ ऊर्जेचा एक पवित्र गोळा आणि एक असा गोळा की संपूर्ण ब्रह्मांडाचीच रचना केली असंही सांगितलं जातं. अहो, या सृष्टीचं अस्तित्वच नव्हतं, दाही दिशेला अंधार पसरलेला होता आणि त्यावेळी एका ऊर्जेच्या गोळ्यानं जन्म घेतला आणि हा ऊर्जेचा गोळा दाही दिशेला प्रकाशित झाला आणि नंतर ह्याच तेजानं अतिशय सुंदर तेजस्वी अशी एक स्त्री तयार झाली. ती म्हणजेच आधिशक्ती, मूळ माया आणि ती म्हणजेच कुष्मांडा माता.
अहो, मातेचं निवासस्थान सूर्यमंडलाच्या मध्यभागी की त्या ठिकाणी राहण्याची क्षमता फक्त कुष्मांडा मातामध्ये, कुठलेही देवी देवता या ठिकाणी राहू शकत नाहीत. आणि कुष्मांडा माता सूर्यमंडलातून सर्व प्राणी मात्रांना ऊर्जा देते. आणि या सृष्टीची रचना आणि पालनासाठी माता कुष्मांडाने सर्वात पहिले फक्त तीन प्राण्यांची रचना केली, तीन जीव तयार केली आणि ते म्हणजे सर्वोत्तम तीन देवी तयार केल्या. माताने उजव्या डोळ्यातून एक सुंदर असं रूप बनवलं, अतिशय सुंदर, आणि ते म्हणजेच महाकाली, रौद्र रूप महाकालीचं. आणि याच्यानंतर कपाळावरील डोळ्यातील कपाळावरील डोळ्यातून महालक्ष्मी ही शक्ती तयार झाली. नाव ठेवलं महालक्ष्मी. आणि याच्यानंतर पहा, माता कुष्मांडा देवीच्या तेजातून आणि महाकालीच्या शरीरातून नर आणि एक नारीनं जन्म घेतला. नराला नाव दिलं भगवान शिव आणि नारीला नाव दिलं सरस्वती. याच्यानंतर पुढे पहा, माता कुष्मांडा देवीची शक्ती आणि महालक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या शरीरातून परत एक नर आणि एक नारीला जन्म झाला, प्रकट झाली त्या ठिकाणी. नराचं नाव ठेवलं ब्रह्मदेव आणि नारीचं नाव ठेवलं लक्ष्मी देवी. अशा प्रकारे माता कुष्मांडा देवीची शक्ती. याच्यानंतर पुढं पहा, कुष्मांडा देवीची शक्ती आणि माता सरस्वती देवीची शक्ती, याच्यातून परत एक नर आणि नारी तयार झाली. नाव ठेवलं विष्णू आणि शक्ती. याच्यानंतर माता कुष्मांडा देवीनं भगवान शिवाला शक्ती दिली, ब्रह्मदेवाला सरस्वती दिली आणि विष्णू देवाला लक्ष्मी दिली. म्हणजे या तिन्ही देवांना पत्नी प्रदान केल्या कुष्मांडा मातेनं. आणि याच्यानंतर माता कुष्मांडाने एक शक्ती व दिव्य ऊर्जा बनून सूर्यामध्ये प्रवेश केला. सूर्यलोकामध्ये माता कुष्मांडा देवी राहते. कुष्मांडा देवीची पूजा केल्यानं भक्ताला समृद्धी, शक्ती, सुख मिळतं, मोक्ष प्राप्त होतो आणि आजारातून मुक्ती मिळते. अशी ही आदिमाया शक्ती हो. या नवरात्रीच्या काळामध्ये दररोज आपण देवीचं स्मरण करा, मनापासून भक्ती करा. जीवनामध्ये एक संधी आपल्याला नवरात्र उत्सव म्हणजे शक्ती मिळण्याची एक संधी, आणि ती शक्ती आपल्याला वर्षभर पुरते. आणि जीवन जगावं कसं ही शक्ती आपल्याला शिकवते, भक्तीची शक्ती आहे.
म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा आणि नवरात्रीच्या काळामध्ये या नवदुर्गेच्या नवही रूपांचं पूजन अगदी मनापासून करा. जीवनातला अमूल्य वेळ त्या ठिकाणी द्या. सुंदर अशी देवी कुष्मांडा मातेची माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कुष्मांडा देवीचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय काली महाकाली.